shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेल्या महापालिकेतील पद भरतीला अखेर वेग आला असून भरतीचा प्रस्ताव टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसकडे पाठवण्यात आला आहे. महापालिकेचा वाढत असलेला आस्थापना खर्च लक्षात घेऊन तांत्रिकदृष्ट्या आवश्यक असणारी अभियंते, विद्युत पर्यवेक्षक अशी पंचेचाळीस पदेच भरण्यात येणार आहे. शहरातील प्रभाग क्रमांक एक हा नव्याने विकसित होणारा भाग असून माजी विरोधी पक्ष नेते संपत बारसकर यांच्या नेतृत्वाखाली नियोजनबद्ध व कायमस्वरूपीची विकास कामे मार्गी लागत आहेत. गावडे मळ्यातील पाण्याचा प्रश्न मार्गी लागला. तपवर रस्त्याला पर्यायी मार्ग म्हणून डीपी रस्त्याचे काम सुरू आहे. तसेच सुशोभीकरणाच्या माध्यमातून विस्ताबाग या पडक्या महालाची ओळख पुसून ते पर्यटकांचे केंद्र होणार असल्याचे माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोर्डे यांनी सांगितले. महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने दिलेल्या वीज दर पुनरावलोकन आदेशामुळे वीज दरात वाढ होणार आहे. त्यामुळे राज्याच्या औद्योगिक व्यावसायिक क्षेत्रावर बोजा पडणार असल्याने भविष्यात सर्वसामान्यांनाही महागाईला सामोरे जावे लागणार आहे. याचा दूरगामी परिणाम लघु उद्योजक, विविध व्यावसायिकांवर होणार असल्याने हा आदेश तत्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी All India Renewable Agency Association सह आमी संघटना, व्यापारी असोसिएशन, उद्योजक यांनी केली. अहिल्यानगर पुणे महामार्गावर चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कार रस्त्याच्या बाजूला फेकली गेली. या कारमधील सहा तरुण जखमी झाले आहेत. ही घटना अहिल्यानगर पुणे महामार्गावरील कामरगाव घाटात सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली. अपघातातील जखमी झालेले तरुण छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी आहेत. भगवान अप्पादानी, भद्री संतोष राऊत, गणेश भाऊसाहेब रिटे, सुनील बाबाजी रोंगे, श्रीराम बबन बनसोडे, नवनाथ किसन वीर हे या अपघातात जखमी झाले. नेप्ती येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या अध्यक्षपदी सुरेंद्र रावसाहेब होळकर तर उपाध्यक्षपदी सादिक नदू पवार यांची बिनविरोध निवड झाली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी मंदाकिनी व सहाय्यक निवडणूक अधिकारी सचिव राजेंद्र खुटाळे यांनी दिली. संचालक कार्यमंडळाच्या बैठकीत अध्यक्ष व उपाध्यक्षासाठी प्रत्येकी एकच अर्ज आल्याने बिनविरोध निवड झाल्या. यावेळी माजी सरपंच विठ्ठल जपकर, माजी अध्यक्ष विलास जपकर, राजाराम जपकर, उपसदस्य राजू जपकर, मल्हारी कांडेकर, रोहिणी होळकर हे संचालक उपस्थित होते. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.